रूपाचा अभंग आणि रूपाच्या अभंगातून खूप छान अध्यात्म दिलाय बुवांनी. थोडंफार जे बुवा बोललेत, खूपच बोललेत. मी तर हसण्याच्या उद्देशातून, मनोरंजनाच्या उद्देशातून काय काय बोललेलो, पण एवढं बुवा बोलायची गरज नव्हती. पण ठीक आहे, माका तसा कोणाची उसना ठेवूची सवय नाही. 100% सगळे विषय मी देणार. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, भेटसी. खूप छान बुवा. काय बुवा, तुमची गत कशी झालेली आहे माहिती? तुमका सोन्याच्या विटेवर बसवलंय ना, बाणका कशी, बाणका किती पण तुम्ही सोन्याच्या विटेवर बसवा तरी पण तो गटारातच उडी मारतो, तशी तुझी गत झाली आहे बुवा, लक्षात घे. अरे पैशाचा विषय बुवा सांगते, काय या पैसो पैसो, किती पण बुवा पैसा कमवला ना तरी बुवा शेवटच्या अंगोळ खळ्यात आहे, या लक्षात ठेव. वय तू काय हे घे, घेऊन जा, हे घे. अरे दिलदार असं मी एवढं बुवा. झाला, सुरुवात कर. पहिलं असं आहे माझ्याकडे, ते स्वप्न दे तरच मी देतो. काय बुवा, म्हणजे तो सांगता वासू काय, अरे बुवा बारीक असं आहे. अरे तू अंगण फुगलस तर तू काय केलंस तर सांग ना. एवढं अंगण फुगलस, तू सांगता माका 3 राग येतात आणि तू स्टार्टिंगची म्युझिक दोनदा मारलंस, दुसरी मारायची ना म्युझिक, स्वतःची बसवलेली म्युझिक मारायची ना. मग तोच विषय आहे झालो, लक्षात घे. 50 मिनिटं कशात गेली तुझी, पण 50 मिनिटं त्याच्यातच गेली. म्हणजे समोरच्या बुवा दाखवताना एक बोट समोरच्याकडे असतं, पण 4 बोटांना बुवा आपल्याकडे असतं. या प्रत्येकाने लक्षात ठेवायचं, मगे बोलायचा. तो सांगता राम, जोगेश्वरी तान म्हणता, कोणा गाणं जोगेश्वरी? एकपत्नी एक वचने असत ना. माझा मित्र जा कोण नसतो तरी. एकदा अमित वराडकर बुवा एकदा जोरदार टाळ्या होते. काय ज्यांच्याबरोबर माझी पहिली डबलबारी झाली मालाडमध्ये, आणि म्हणजे लकी आहे माणूस माझ्यासाठी. म्हणजे तेव्हापासून जे मार्केट चालू आहे ना, खरोखर म्हणजे अखंड तो एकदा जोरदार टाळ्या होते पुन्हा एकदा. तो सांगता लेडीज वर्ग असत, माका लाज वाटा बाई, मी आभार मानलाय नाही. तुझा झाला काय, तुझा विषय काय नक्की? म्हणजे तुका काय वाटतं त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुका देऊ दे की तुका बायकोन दिलं नाही लाडक्या बहीण योजनेचे पैसे? रचना गोसावी आणि प्रीती गोसावी यांच्याकडे 100-100 रुपयाचं पारितोषिक आला, स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरे बुवा, ज्याच्या नशिबात जेवढे असतात तेवढेच मिळणार ना. कर्म कधी कोणाला चुकलं नाही ना. 8 मुलांना जन्म देणारी देवकी माता 8 मुलांना बुवा पाना कधी पाजू शकले नाही ना बुवा. कर्म आहे, तुझ्या नशिबात जेवढे हत मिळतले ना, नाही तर सुरुवात कर, आता सुरुवात कर. अरे लाज वाटा कोणी तुका, माका निर्लज्ज म्हणा. अरे बुवा, या भजन क्षेत्रात निर्लज्जच बनून राहावाचा लागता, नाही तर बारी करून फायदो नाही ना. काय नंदीबाईला मान हलवतं म्हणतात रेडो, स्वतः रेडो म्हणतात वर त्याच्यात. अरे स्वतः तरी काहीतरी माका बोललंस ठीक आहे, मग माका कर्ज दे ठीक आहे, पण तुझ्यासारख्या फोक्षा म्हशी कोण कर्ज दे? अंगान फुगलंच नुसतं तू. आता तू ये, आता पेटले काय मग तू घरात जा, म्हणजे सकाळपर्यंत आमचं यावं. आणि पैसे किती गावले म्हणजे तुझा पावडर किती किती वय तुका सांग. पहिलं असं आहे माझ्याकडे स्वप्न्या अल्ला के नाम पे देते, समोर आहे पहिलं माझ्याकडे, थंयसून चलत ये, तुका मी सगळे पैसे देतले, बिदागी पण घेऊन जा माझी, चल. त्याचा कसा झाला, त्याका ज्येष्ठ बुवा म्हणून बोललंय, तो सांगता ना कुत्रो बुवा तो जोक कसो आहे ना, काय चाळा केलाय. पहिली बारी माझी झाली दहिसरमध्ये, तेव्हा सगळं मी एका बोलला आणि त्यात तो हई उतरवता. चांगदेवाला गर्व झाला, चांगदेव वाघावर बसायचे म्हणून यो वाघावर बसवतो. हे जोक बघ कसं सांगूचो होतो. चांगदेव वाघावर बसायचे म्हणून यो पण गर्विष्ठ ना, माझ्यासारखं कोण नाही. ह्यो पण त्या गोकुळानंद हॉटेल, याच्याकडे गोकुळानंद हॉटेल, तो गेलो त्या गोकुळानंद हॉटेलकडे. चांगदेव वाघावर बसायचे म्हणून ह्यांना पण म्हटलं मी पण वाघावर बसेल, म्हटलं ठीक आहे. आणि भाड्याने वाघ आणला, या भाड्याने वाघ आणला, वाघार वाघ वाघार वाघ चललो गोकुळानंद हॉटेलकडून स्वतःच्या घराकडे चलत. आणि माझ्यासारखे कोणतरी विरोधक होते, त्यांनी सांगितले ए वय त्या कुत्र्याक घेऊन काय चाललंस?
वारंग ना, ए बसलोय तो कुत्रो ना या वाघा वाघ. ए वांढरा, तुका नाही विचारत, वैता कुत्र्याक विचारते, त्या वाघाक घेऊन खाय चाललं, लक्षात घे. त्या वाघाक विचारते, वैता कुत्र्याक घेऊन काय चाललं, लक्षात घे. कळला? ह्यो सांगता माका सांगता काहीतरी, वासू तू ना हैसून बघितलास ना, बघा ना सुरेश खन्ना, थैसूर राजेश खन्ना, आणि समोरून बघशात ना तर रशियन अण्णा. आता यो रशियन अण्णा, आता माका काय विचारू नको खायचो तो ह्याची. तू माका सांगतो ना भारी दिसते, तू ना हे लड्डू मुत्यासारखं दिसतं. लड्डू मुत्याने अवतार घेईल संचारी देवर, लड्डू मुत्याने अवतार घेईल संचारी देवर, विचार मारुत बसला बघ्यात माका, नाव लड्डू मुत्यार, नाव लड्डू मुत्यार. रोशन मोरे यांच्याकडून माझ्यासाठी बहुमूल्य असं पारितोषिक आले, स्वीकारतो, धन्यवाद. बुवा यमन राग सांगताना बुवा फरमाईश होती त्यांची की एक आहेत माझे फॅन्स आहेत, त्यांनी मला सांगितलं की यमन म्हणजे विश्वाचा विश्राम रे बुवा गाणं घ्या, तू थोडं जरा स्वर चुकले तुझे, म्हणून त्याच्यासाठी बुवा जरा म्हणूनचा प्रयत्न केले. काय नाही रे, 3 राग गेले म्हणजे काय झालं, ए आवाज हा ना स्वरात, तुका पैसे नाही द्यायचे, हात मिळवलंस तरी. ह्या सगळ्यात चालला तर पैशासाठी चालला. अरे आता बुवा सरकारने तू सांगता लाडकी बहीण योजना, पण आता जर खरी गरज असत ना तर बुवा सुरक्षित बहीण योजनेची बुवा आता खरी गरज आहे. पटला तर नक्की टाळा द्या, कारण बुवा या महाराष्ट्रातली स्त्री अजून सुद्धा बुवा सुरक्षित नाहीये. तर बुवा भजनाच्या माध्यमातून बुवा ते सांगितलं पाहिजे. नुसते बायका असत म्हणून तू काय सांगशील, दात पाडतलं, हात तरी पुढे कर. शेवटी याक लक्षात ठेव, हे ढोलार ना काठी बसता. हे का असं वाटला की आजा करतं ही जी डबल बारी करतं ह्यो एकट्यानंच सारवता. तुझी गत कशी झाली माहिती आहे? बैलगाडी मागून कुत्रो असता आणि बैलगाडी तशी चढावाक लागली की तो कुत्रो असता. म्हणजे त्या कुत्र्याक काय वाटता की या सगळा ओढतोय तर मी एकट्यानं ओढतोय, तशी तुझी गत आहे. ए मांढरा, कशाक लावतो तू बोला? अरे बाळासाहेब ठाकरे बुवा शिव छत्रपती महाराजांचा अवतार आहेत. जेव्हा शाहिस्तेखानाची बोटं छाटली गेली तेव्हा शाहिस्तेखान सैरा वैरा पळायला लागला. काल अरे शाहिस्तेखान सैरावैरा पळायला लागला आणि त्या ठिकाणी शाहिस्तेखानाची बहीण आली आणि त्या शाहिस्तेखानाला म्हणाली, भाई गजब हो गया, गजब हो गया, वो शिवा अपनी बेटी को लेके चला गया है, वो शिवा अपनी बेटी को लेके चला गया है. त्यावेळेला शाहिस्तेखानाने काय सांगितलं स्वतःच्या बहिणीला, पगली छुप बैठ, वो सिवाय वो किसी की उंगलियां छाट सकता है, किसी की गर्दन मांग सकता है, बट वो किसी औरत या लड़के के कभी हाथ नहीं डाल सकते. वो बुवा छत्रपती शिवाजी महाराज. तू आज ना बुवा हे तू झापूक झुपूक होऊन इला वाटतं. हे तुझ्या चिकण्या रुपड्याला मग चोरून पाहतोय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मग चोरून पाहतोय ग, तिला आता झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय ग, तिला आता झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय ग, तिला आता झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय ग. तू वयात आली फुलाग, तुझं मार्केट आलंय तुला ग, तू वयात आली फुलाग, तुझं मार्केट आलंय तुला ग, तू वयात आली फुलाग, तुझं मार्केट आलंय तुला ग, तू वयात आली फुलाग, तुझं मार्केट आलंय तुला ग, तुझ्या नावाचं मी चोरलंय तुझ्याच नावाला ग, मधी चोरलंय तुझ्याच नावाला ग, तुझ्या जवानीच्या ए तुझ्या अरे भजन असं चला गोया ना, तू गाणी घे ना जरा. तुझ्या जवानीच्या झाडावर मग भरारी घेते ग, तुझ्या जवानीच्या झाडावर मग भरारी घेते ग. काय बुवा, तेव्हा प्रत्येकाक ताकद दिलेली आहे. बैलाची ताकद. सुनील कदम बुवा यांच्याकडे माझ्यासाठी 101 रुपयाचे बक्षीस आलं. त्यांच्याबरोबर सुद्धा बुवा 10 जानेवारीला डबल बारी आहे भाईंदरला, सर्वांनी नक्की या. देवान प्रत्येकाला ताकद दिली आहे. बैलाची ताकद खांद्यात, माशाची ताकद बुवा शेपडेता, हत्तीची ताकद बुवा त्याच्या सोंडेता, गाढवाची ताकद त्याच्या पाठीत, आणि माणूसच बुवा असो एका त्याची ताकद ना बुवा हय डोक्यात, त्या बुद्धी तो जरा ना वापर कर, तुझी अक्कल ना गुडघ्यात, लक्षात घे. कळला? आता काय झाला मेल्यासारख्या तोंड कित्याक करतं काय बुवा जोक वगैरे काय लाज वाटा रे, तू वरिष्ठ बुवा असस, ज्येष्ठ बुवा असस, तू लाज वाटा वय तुका सांगताना. आणि वात्रटल्यासारखं कित्याक करता हल्ली? अरे दोन चार शब्द बोलतो एवढं भडकान पेटतं म्हणजे काय? तुझं बीपी बीपी आहे होता काय? तुका इंजेक्शन देव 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 इंजेक्शन. अरे रूपाचा अभंग आहे बुवा, तू त्याच्यात सांगतं हगीच लावचे लागते. अरे लाज वाटावं काय? रूपाच्या अभंगाचा अर्थ सांग ना जरा मग. तुका लाज ना वाटत? ए देखण्या, लाज ना वाटत तुका? अरे हगीच हगीच बुवा काय काय विषय? रुपावळीच्या आधी तू हगीच लावची वार्ता करतात, तुका झाली हा काय? बांधलेले आहेत जाणार थंय म्हणजे तो सांगा होतो हगीज म्हणजे तुका झाली, जा खरंच जा नुसतो. खरंच काय सांगू तुका. रूपाचा अभंग आहे बुवा. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, असा तो भक्त पुंडलिक, तो अजूनही बुवा आई वडिलांची सेवा करतोय आणि तो पांडुरंग त्याची वाट बघतोय बुवा. अरे रूपाच्या अभंगातून बुवा काहीतरी सांगितलं पाहिजे ना. जगाच्या पाठीवर बुवा पण किती पण बुवा श्रीमंती कमवली ना, तू किती पण पैसे कमवलंस ना, हे घे सुट्टे घे. जगाच्या पाठीवर आपण बुवा किती पण श्रीमंती कमवली ना, जगातील आपण प्रत्येकाचे पांग फेडू शकतो बुवा, पण आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय त्या आई वडिलांचे आपण पांग नाही फेडू शकत. आई तो सांगता बायकांच्या आभार, तुझा झाला काय? तू घरात भांडण बिंडण करून दिलं काय? झाला काय तुझा? अरे आई बुवा ती आपण स्त्री मानतो, कपाळावरचं कुंकू ते नवऱ्याच्या नावाचं असतं, गळ्यातलं मंगळसूत्र ते नवऱ्याच्या नावाचं असतं, पायातल्या जोडवी त्याला सुद्धा बुवा ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं, रक्त तिचं उदर तिचं, म्हणजे बुवा बाळ आहे ना त्याला पण बुवा आपल्या नवऱ्याचं नाव देते. एवढी उदार महत्वाची आपली आई. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्यासाठी. याच्या उलट बुवा वडील आहेत. साने गुरुजींना श्यामची आई कळाली पण श्यामचा बाप कधी कळला नाही. बाप म्हणजे काय? आपण बोलतो बाप वाईट असतो, आजकालच्या मुलं मुली बोलतात बाप वाईट आहे, पण दिवस एका दिवसाच्या जेवणाची चिंता असते ना बुवा, ती आई असते. आणि आयुष्यभराच्या भाकरीची जो तरतूद करतो ना तो बुवा बाप आहे. या सांग जरा भजनाच्या माध्यमातून. काय झाला? खाली काय बघतो?
रूपाचा अभंग आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वसा जनी, तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा बुवा. बरवा म्हणजे काय बुवा? खरा तो विठ्ठल बुवा प्रत्येकाच्या हृदयात वसलेला आणि तो जर विठ्ठल आपल्याला समजायचा असेल ना तर बुवा सद्गुरूच्या शरण गेलं पाहिजे. डबलबारी म्हणजे बुवा एकमेकाची साला काढणं म्हणजे नाही, प्रबोधन काहीतरी झालं पाहिजे ना. तू किती बोलतोस तो आज बघूच बुवा, तू बोल रे, पण लक्षात ठेव गजर माझ्याकडे आहे शेवटचं. ठीक आहे, रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय. धन्यवाद. अमित वराडकर बुवा पैशाचा उगीच केलं रे, त्यांच्याकडे 100 रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे बुवा दत्त जन्मोत्सव आहे. दत्तात्रय शब्द बुवा, दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी बुवा तो दत्तात्रय शब्द झालाय बुवा. दत्त म्हणजे काय? ब्रह्मच आहेत ते, ब्रह्मा विष्णू महेश याचं समीकरण बुवा ते दत्त आहेत. आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा म्हणून बुवा त्यांचं नाव आहे दत्तात्रय आहे. अरे भजनाच्या माध्यमातून आज दत्त जयंती या सांग ना कसला तरी नुसता वासू. अरे समोरच्या बघ वासू बोलला म्हणजे झाला काय? खुळे नाही आहेत एरिया तो माका वासू म्हणतं वांढरा. परमपूज्य श्री बागवे महाराज यांच्या स्मरणार्थ श्री काणकर आबा यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. एकदा जोरदार टाळ्या होते. तो बघी होतो अजून पैसे गावतले, अजून पैसे गावतले. आ आ आ हा झाले युवती मना दारुण रण, झाले युवती मना दारुण रण रुधिर प्रेम, झाले युवती मना दारुण रण, रण भजना संसारी अमरण, केले रण भजना संसारी अमरण झाले. आ आ हा रूप पाहता रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले, सुख झाले हो साजनी, सुख झाले, सुख झाले, सुख झाले हो साजनी. सुख झाले झाले, सुख झाले झाले, सुख झाले हो साजनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो. त्वा माधव, त्वा माधव, त्वा माधव बरवा, त्वा माधव, त्वा माधव, त्वा माधव बरवा. बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. जोडी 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 गो आ आ आ. तये श्री राम प्रभू, तये श्री राम प्रभू संतती. आ अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. आ म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली. माधव त्वमाधव त्वमाधव बरवा, त्वमाधव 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 बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आ आ आ आ सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. त्वमाधव त्वमाधव माधवा बरवा, स्वमाधव स्वमाधव स्वमाधवा बरवा. सुख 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 झाले, सुख झाले. रूपा. आ, आ.